आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी UIDAI ने एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीयांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. आजच्या या आधुनिक काळात प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो. आधार कार्ड हे फक्त ओळखपत्रच नाही तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, सरकारी अनुदान मिळवण्यासाठी, त्याशिवाय लहान मुलांना शाळेत प्रवेशासाठी, बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी, अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आधार कार्डची आवश्यकता असतेच. अशातच सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे. UIDAI ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी योजनांचा, सुविधांचा किंवा शासकीय अनुदानाचा लाभ घेत असाल तर तुमच्या आधार कार्ड मधील या दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती आधार कार्ड मध्ये अद्ययावत करणे बंधनकारक आहे. या अद्ययावत केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाहीत. याकरिता आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही शासकीय सुविधेचा लाभ घेण्यासाठी POI आणि POA update करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही हे दोन्ही अपडेट केले नसेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. POI म्हणजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजे प्रूफ ऑफ ऍड्रेस अर्थात पत्त्याचा पुरावा. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने 26 जानेवारी 2023 रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार POI म्हणजेच ओळखीचा पुरावा अपडेट करण्यासाठी नाव आणि फोटो असलेले दस्तावेज म्हणजेच कागदपत्र आवश्यक आहे. ओळखीच्या पुराव्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान ओळखपत्र, शेतकरी फोटो पासबुक, शस्त्र परवाना, PAN card, photo bank ATM card, photo credit card इत्यादी कागदपत्रे चालू शकतात. तर POA म्हणजेच प्रूफ ऑफ ऍड्रेस म्हणजेच पत्त्याच्या पुराव्यासाठी नाव व पत्ता असलेले कागदपत्र आवश्यक आहेत. यात ration card, bank passbook, statement, passport, pensioner card, MNREGA card, शाळेचे वैध ओळखपत्र, वीज बिल, पाणी बिल, शाळा सोडल्याचा दाखला, निवडणूक ओळखपत्र इत्यादी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.